नऊ दिवस देवीला कोणकोणते फुल अर्पण करायचे किंवा नऊ दिवस कोणकोणत्या माळा माता भगवतीला अर्पण करायचे, चला जाणून घेऊया. अहिल्यानगर काळमाता तुळजा भवानी देवस्थान पोखर्डीवरनं मी नऊ दिवस आपल्याला कोणती फुलं अर्पण करायचे व या फुलांना गाठी किती असाव्या, म्हणजे नऊ दुर्गाची नऊ पूजा असते म्हणून नऊ फुलं आपल्याला या माळेमध्ये ऍड करायचे. कुठल्याही प्रकारचा सुईचा उपयोग आपल्याला याच्यामध्ये करायचा नाही, गाठी मारून आपल्याला या फुलांची माळ जी आहे ती तयार करायची. चला जाणून घेऊया या फुलांचे नाव काय, पुढील प्रमाणे ऐकून घ्या. सर्वप्रथम पहिल्या दिवशी आपल्याला जो फुल व्हायचा आहे तो पिवळ्या रंगाचा असावा. पिवळ्या रंगाचा कोणताही फुल चालेल, झेंडू, शेवंती किंवा सोनचाफा. दुसरा दिवस पांढऱ्या रंगाचे फुलं, अनंत, मोगरा, चमेली इत्यादी. तिसरा दिवस निळ्या रंगाचे फुलं, गोकर्ण किंवा कृष्णकमळ. चौथा दिवस केशरी रंगाची भगवी फुले इत्यादी आपण वाहू शकतो. तिळाची फुले, अबोलीची फुले इत्यादी आपण वाहू शकतो. पाचवा दिवस बेल किंवा कुंकुमाची माळ आणि त्यासोबत सहावा दिवस कर्दळीची फुलं आपल्याला व्हायची आहेत. सातवा दिवस झेंडू, नारंगी फुलाची माळ आपल्याला व्हायची आहे. आठवा दिवस तांबडी फुलं हे आपल्याला त्या दिवशी व्हायचे आहे. या तांबड्या फुलांचे नाव जे आहे ते कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाब इत्यादी. अष्टमीला रक्तवर्ण पुष्प देखील आपण लाल रंगाचे वाहू शकतो. नववा दिवस जो आहे तो आपल्याला कुंकुमार्चनाची माळ जी आहे ती व्हायची आहे किंवा वस्त्रमाला, रक्तमाला जी आहे ते आपल्याला व्हायची आहे किंवा लाल रंगाचे फुलं, झेंडूचे रंग आपण नव्या माळेच्या दिवशी वाहू शकतो. इत्यादी फुलं, या फुलांनी भगवतीची सेवा केल्याने नऊ रात्राच्या नऊ दिवसाच्या नऊ माळाची सेवा लागते. ओम काली.